नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ पुणे, सोमनाथ नगर, वडगाव शेरी येथे कार्यरत असणाऱ्या सुलोचना खटावकर या सुंदर गातात, भजन, अभंग, गीतही सुंदर गातात. तर ते ऐकण्यासाठी आपण चाललेलो आहोत. चला, तुम्हीही माझ्यासोबत पहा, त्याचा आनंद अवश्य घ्या.
खटावकर, मी एक gavalan म्हणून दाखवत आहे. नको रे वाजवू कान्होबा मुरली, नको रे वाजवू कान्होबा मुरली. तुझ्या मुरलीने तहान भूक हरली, तुझ्या मुरलीने तहान भूक हरली, तुझ्या मुरलीने तहान भूक हरली, तुझ्या मुरलीने तहान भूक हरली. नको रे वाजवू कान्होबा मुरली, नको रे वाजवू कान्होबा मुरली. घागर घेऊन पाणी अशी जाता, डोईवर घागर पाझरली. घागर घेऊन पाणी अशी जाता, डोईवर घागर पाझरली. नको रे वाजवू कान्होबा मुरली, नको रे वाजवू कान्होबा मुरली. करीत होते घरकाम धंदा, तेथेच मी गडबडले. करीत होते घरकाम धंदा, तेथेच गडबडले. नको रे वाजवू कान्होबा मुरली, नको रे वाजवू कान्होबा मुरली.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधा गवळण बावरली. एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधा गवळण बावरली. नको रे वाजवू कान्होबा मुरली, नको रे वाजवू कान्होबा मुरली.
असं घालायचं मुरली.
तुझ्या मुरलीने तानभूक हरली, तुझ्या मुरलीने तानभूक हरली, तुझ्या मुरलीने तानभूक हरली, तुझ्या मुरलीने तानभूक हरली. नको रे वाजवू कान्होबा मुरली, नको रे वाजवू कान्होबा मुरली, कान्होबा मुरली, कान्होबा मुरली.
छान छान.
छान छान, सुंदर सुंदर, मस्त.
आवाज चांगला आहे.
टाळ्या वाजवा.
मला असं येत नाही.
नमस्कार, माझी आजी आज एक सुंदर अभंग बनणार आहे, ते पण रामाचे.
अभंग.
आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि फॉलो करा माझ्या आजी.
असेल ते ते घ्यावे श्रीरामाचे नाम, असेल ते ते घ्यावे श्रीरामाचे नाम, श्रीरामाच्या नामाने उद्धरुनी जाल, श्रीरामाच्या नामाने उद्धरुनी जाल. असेल ते ते घ्यावे, असेल ते ते घ्यावे. गौतमाची अहिल्या शिळा होऊन पडली, गौतमाची अहिल्या शिळा होऊन पडली, रामचरणा लागता उद्धरुनी गेली, रामचरणा लागता उद्धरुनी गेली. असेल ते ते घ्यावे, असेल ते ते घ्यावे श्रीरामाचे नाम, श्रीरामाच्या नामाने उद्धरुनी जाल.
हे आणलं काय?
असेल ते ते घ्यावे, असेल ते ते घ्यावे.
हा.
जटायू पक्षाने कंठी प्राण धरिला, जटायू पक्षाने कंठी प्राण धरिला. राम नाम जपता उद्धरुनी गेला. राम नाम जपता उद्धरुनी गेला. असेल ते ते घ्यावे, असेल ते ते घ्यावे श्रीरामाचे नाम. श्रीरामाच्या नामाने उद्धरुनी जाय. असेल ते ते घ्यावे, असेल ते ते घ्यावे. शिवशंकराने कंठी सर्प धरिला. शिवशंकराने कंठी सर्प धरिला. राम नाम जपता उद्धरुनी गेला. राम नाम जपता उद्धरुनी गेला. असेल ते ते घ्यावे, असेल ते ते घ्यावे श्रीरामाचे नाम. श्रीरामाच्या नामाने उद्धरुनी जाल. श्रीरामाच्या नामाने उद्धरुनी जाल. असेल ते ते घ्यावे. संत जनाबाई लागे रामा पायी. संत जनाबाई लागे रामा पायी. राम नाम जपता उद्धरुनी गेली. राम नाम जपता उद्धरुनी गेली. असेल ते ते घ्यावे, असेल ते ते घ्यावे श्रीरामाचे नाम. श्रीरामाच्या नामाने उद्धरुनी जाल. श्रीरामाच्या नामाने उद्धरुनी जाल. असेल ते ते घ्यावे, असेल ते ते घ्यावे, असेल ते ते घ्यावे श्रीरामाचे नाम.
मस्त आहे आवाज. नमस्कार.
नमस्कार, माझी आजी आज सुंदर गीत गात आहे आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि माझ्या आजीला फॉलो करा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम.
नमस्कार, ही माझी आजी आणि आज माझी आजी एक सुंदर गीत गात आहे. म्हणून हे गीत आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि फॉलो करा.
ओके, छान.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानूला आणायला गेलाय ग चंदनपुरी ग. मल्हारी माझा कुंकवाचा धनी समजाव बाई जाऊन कोण. मल्हारी माझा कुंकवाचा धनी समजावा बाई जाऊन कोणी. उगाच रुसून गेलाय माझ्यावरी ग, उगाच रुसून गेलाय माझ्यावरी ग. बानूला आणायला गेलाय चंदनपुरी ग, बानूला आणायला गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग, बानूला आण गेलाय चंदनपुरी ग. कळ लावूनी नारद गेला, वनवास माझ्या नसीबी आला. कळ लावूनी नारद गेला, वनवास माझ्या नसीबी आला. कसं हे संकट आलंय माझ्यावरी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग. आजच नाते बानूच्या गावा फजिती जा करीन जाऊन भाव. आजच नाते बानूच्या गावा फजिती करील जाऊन. गड जेजुरी दिसते सुनी सुनी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग, बानूला आणाया गेलाय चंदनपुरी ग.